जर एखादी प्रसूती केली तर तो बाळ एकदम कुपोषित जन्माला येते असं काही आहे का? मग ज्या अर्थी सेवेमध्ये अंतर नाही आहे त्या अर्थी त्यांना दिल्या जाणाऱ्या मोबदला, त्यांना दिल्या जाणाऱ्या न्याय्य हक्कामध्ये सुद्धा तफावत असायला नको. आपण सर्वांना कल्पना असेल की दिनांक चौदा तारखेपासून जुनी पेन्शन योजनासाठी कायम कर्मचारी सुद्धा बेमुदत संप पुकारलेला आहे. त्यांनी संपाचा अल्टिमेटम दिलेला असताना दुसऱ्याच दिवशी शासनाने त्यांच्या त्यांच्या बसले होतो. आमच्या एकदम लगत बाजूने माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री गेले. आम्हाला भेटीचा दहा मिनिटाचा वेळ सुद्धा त्यांनी दिलेला होता, पण आमचं निवेदन न स्वीकारता, आमच्यावर थोडीशीही दया न दाखवता ते थेट तिथून निघून गेले. आणि मग जो तिथे प्रकार घडला तो आम्हाला घडवण्याची बिलकुल इच्छा नव्हती, पण तरी माझे एन एच एम कंत्राटी कर्मचारी वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आलेले, त्यांची मी तारीफ करेन की त्यांनी तो नॅशनल हायवे जाम करून ठेवला. असं तिथे जाहीर केलं तेव्हा आम्ही तो राष्ट्रीय महामार्ग सोडला. ही अशी करण्याची पाळी का येते त्याचं कारण खूप सारं आहे. आमचं शोषण केवळ शासनच करताय असं नाही आहे, आमचं शोषण आमचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा करतायत. आमचे डी एच ओ, आमचे सहसंचालक, संचालक लेखी पत्र देऊन मोकळे होतात आणि प्रत्येक शनिवारला आयुष्मान भव उपक्रमा. आणि बघा, एक छोटीशी माझी एक मी घटना सांगतो आणि त्याच्यानंतर मी माझे शब्द थांबवतो. आपण आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरला असते आणि दोन ऑक्टोबरच्या लोकमत पेपरला जर तुम्ही बघितलं, आताही तुम्ही ऑनलाईन बघू शकता, तिथे एक न्यूज आलेली आहे की कायम कर्मचाऱ्यांच्या वेतनपोटी शासन अडतीस कोटी खर्च करते आणि कंत्राटी कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी केवळ
करणार आहे.
आपला परिचय द्या सर.
मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण मोडगरे साहेबांना ऐकलंय, रिटायर्ड व्यक्ती आहे.
माझं नाव सतीश देशपांडे, मी Maharashtra उपाध्य उपाध्यक्ष आहे टी बी डिपार्टमेंट. मी सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर आहे.
बघा, आपण कर्मचारी आहोत, आपल्याला आंदोलनात यासाठी
काय म्हणाला, आज आपण मोर्चा काढलेला आहे, काय मागण्या आहे आपल्या?
सर, आमच्या मी राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही पंचवीस ऑक्टोबरपासून हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
निमंत्रण पाठवावं लागते. ते रिटायर्ड झाले, त्यांची पत्नी तुमच्यासारखी एन एम आहे, कंत्राटी एन एम. रोज सकाळी मला फोन करतात, इथून चाळीस किलोमीटर दूर त्यांचं गाव आहे उमरेड.
आजपर्यंत हे आंदोलन आमचं सुरू होतं.
दररोज सकाळी बोरकर साहेब आज कुठे येऊ सांगा.
तीस आणि एकतीस हा आक्रोश मोर्चा आम्ही आझाद मै मैदान मुंबई येथे घेतला होता.
हा उत्साह असला पाहिजे.
त्या आझाद मैदानवर माननीय आरोग्यमंत्री यांनी येऊन घोषणा केली की मी तुमच्या लोकांचं तीस टक्के लोकांचं समायोजन करतो.
त्यांना कायम नाही व्हायचं आहे, पण तुमच्यासाठी ते माझ्या खांद्याला खांदा लावून उभे राहतात, येतात आणि विचारतात. माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत ते दहा वर्षांनी, कुठलं काम करू?
परंतु घोषणा केल्यापासून आज जवळजवळ एक महिना उलटायला आलेला आहे. ती घोषणाच राहिली.
तर आपली जर भावना अशा पद्धतीची राहील आणि असे लोक
कोणत्याही पद्धतीचं आम्हाला लेखी पत्र अथवा निर्णय त्यांनी घेतलेला नाहीये.
जर तुमचं नेतृत्व करत असतील तर तुमचा विजय नक्कीच होईल.
आज आम्ही सर्व Maharashtra तून कमीत कमी वीस पंचवीस हजार कर्मचारी नागपूरमध्ये अधिवेशनावर धडक मोर्चा घेऊन आलोय की आमचं या नोकऱ्यांमध्ये म्हणजे शासनाकडे सत्तर हजार नोकऱ्या शासनाकडे आहेत, त्या सत्तर हजार नोकऱ्यांमध्ये आमचे हे पंचवीस तीस हजार कर्मचारी गेल्या बावीस वर्षापासून अहोरात्र सेवा देत आहेत.
आपण मागच्या पंधरा वीस वर्षात काय झालं हे विसरून जा. कुठल्या संघटनेनं काय केलं काय नाही केलं त्याचा आम्ही इथं उदो उदो करणार नाही. पण एक गोष्ट सांगतो, एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि मॅडमकडे माईक देतो. खाली बसा सगळ्यांनी. एक लक्षात ठेवा, पाण्याचा एक थेंब तव्यावर पडला तर त्याची वाफ होऊन जाते.
अगदी कोविडमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून या रस्त्यावर जर कोण काम करत असतील तर ते आमचे सर्व आरोग्याचे कंत्राटी कर्मचारी.
तोच पाण्याचा थेंब जेव्हा झाडाच्या पानावर पडतो तर तो तुमच्या डोळ्याला एक सुखद अनुभव देतो, जमिनीवर पडतो तो सुगंध देतो, आणि तोच पाण्याचा थेंब जेव्हा शिंपल्यात पडतो तर त्याचा मोती बनतो आणि त्याला तुम्ही आपल्या गळ्यात काय करता, मोत्यांचा हार घालता.
या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेमध्ये सामावून घ्या ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज हा धडक मोर्चा या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार बाराला आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता याच नागपूरमध्ये की तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्हाला निवडून द्या, आम्ही सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला कायम नोकरी देऊ, ही घोषणा देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली होती.
आपण कोणाच्या संगतीत राहिलं पाहिजे याचा विचार तुम्हाला सर्वांना करायचा आहे, स्वतःलाच करायचा आहे. जर तुम्ही तव्याच्या संगतीत जाल तर तुमची वाफ केव्हा होईल आणि तुमचं अस्तित्व केव्हा संपन याची काही गॅरंटी नाही.
परंतु दहा वर्षापासून मागील काळात ते पाच वर्ष मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत.
एका क्षणात तुमचं अस्तित्व संपू शकतं.
त्यांनी आजपर्यंत आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांची कुठलीही प्रकारची घोषणा केलेली नाहीये, कोणालाही सामावून घेतलेलं नाहीये.
पण तुम्ही जेव्हा शिंपल्याच्या संगतीत जाल तर तुमचा मोती बनल्याशिवाय राहणार नाही, त्या थेंबाचं महत्व वाढल्याशिवाय राहणार नाही.
आमचे अनेक कर्मचारी शासनाच्या दबावामध्ये अटॅकने मृत्युमुखी पडलेले आहेत.
तर मोती हा एक काय असतो, व्हॅल्युएबल असतं, त्याची किंमत असतं, किमती मोती बनता येतं.
आम्हाला शासनाने बाईक दिली, पेट्रोल दिलं, पण मृत्युमुखी पडणाऱ्याला मात्र कुठल्या प्रकारची मदत पण दिली नाही आणि शासनाने श्रद्धांजली देखील दिलेली नाहीये.
म्हणून आपल्याला वाईट गुण घ्यायला वेळ लागत नाही, पण चांगला माणूस शोधायला, चांगल्याच्या संगतीत जायला खूप वेळ लागतो.
आमची शासनाकडे हीच विनंती आहे की या पंचवीस हजार कर्मचाऱ्यांना त्यांचा कुठेतरी समावेशन करा.
हिरे शोधा, हिऱ्यांच्या संगतीत राहा, तुमचं नक्कीच भलं होईल, तुमची व्हॅल्यू वाढल.
जोपर्यंत समावेशन होत नाही तोपर्यंत त्यांना समान काम समान वेतन द्या, ही आमची कळकळीची तुमच्या चॅनलकडे मागणी आहे.
एवढं मी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो आणि करिश्मा मॅडम.